नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET यासाठी अतिशय महत्त्वाचा जो टॉपिक आहे मित्रांनो, मानसशास्त्र या विषयातील कल आणि आवड म्हणजेच याला लक्षात ठेवायचं आहे अभिरुची, यावरती कशा पद्धतीने प्रश्न परीक्षेला विचारले जातात. आज आपण या ठिकाणी अभिरुची म्हणजे काय हा टॉपिक पाहणार आहोत, कल आणि आवड. आणि याच्याचमध्ये महत्त्वाचं आहे मित्रांनो, अभिरुची किंवा आवड यांचे महत्त्व काय आहे व प्रत्येक पॉईंटची आपण उदाहरणसह या ठिकाणी स्पष्टीकरण पाहणार आहोत मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यासोबतच आपल्याला अभिरुची यामध्ये महत्त्वाचा पॉईंट म्हणजे अभिरुची किंवा आवड यांची वैशिष्ट्ये काय आहे, जवळपास 6 पॉईंट आहे. त्या सर्व पॉईंटचे आपण उदाहरण या ठिकाणी सह समजून घेणार आहोत. ओके, त्याच्यानंतरच याच्यामध्ये तिसरा महत्त्वाचा पॉईंट आहे ते म्हणजे अभिरुची किंवा आवड निर्माण करण्यासाठी शिक्षकांनी काय करायला पाहिजे, त्यावरती कशा पद्धतीने योजना आखली पाहिजे, अशा पद्धतीची आपण या ठिकाणी सविस्तर माहिती पाहणार आहोत. ओके, आणि मित्रांनो, मागील पेपरमध्ये कल आणि आवड अभिरुची यावरती जे काही प्रश्न विचारले होते प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरमध्ये या टॉपिकवरचे, ते पण प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जवळपास 15 प्रश्न आपण घेतलेले आहेत. तर आजचा हा सेशन पेपर 1 आणि पेपर 2ची तयारी करणाऱ्या मित्रांसाठी असणार आहे. ठीक आहे, 23 नोव्हेंबर 2025 रोजी पेपर आहे. त्यासाठी महत्त्वाचा पॉईंट आहे कल आणि आवड हा जो टॉपिक आहे मित्रांनो, मानसशास्त्र या विषयावरील हे इम्पॉर्टंट टॉपिक आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सोबत व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करा. तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या क्लासचे नोटिफिकेशन म्हणजेच जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचे लगेच नोटिफिकेशन मिळून जाईल. ठीक आहे, तर आपण आजच्या या सेशनमध्ये सुरुवातीला कल आणि आवड म्हणजेच त्याला लक्षात ठेवायचं आहे अभिरुची, याचा अर्थ काय आहे ते समजून घेऊया. पहा, कल आणि आवड म्हणजेच अभिरुची याचा अर्थ असा आहे मित्रांनो, अभिरुचीला दररोजच्या व्यवहारात आवड असे म्हणतात. ओके, याचा दुसरा अर्थ आहे आवड. आता यापैकी जर आपण समजून घेतलं की मला फुटबॉल खेळायला बघायला आवडते, म्हणजेच मला फुटबॉल या खेळाविषयी काय आहे तर एक अभिरुची म्हणजेच आवड आहे. ओके, पहा, फुटबॉल हे मला खेळायला आवडते आणि बघायला आवडते म्हणजेच काय झालं तर हे फुटबॉल या खेळाविषयी त्याची काय आहे तर एक आवड आहे. ओके, लक्षात आला तर सर्वांच्या कल आणि आवड म्हणजे काय. तर पहा, अभिरुची म्हणजे सुप्त अवधान आणि अवधान म्हणजे कार्यकारी अभिरुची होय असे मॅकडुगल यांनी म्हटलेलं आहे. ओके, आता यामध्येच आपल्याला पुढचा पॉईंट असा पाहायचा आहे की पहा, विद्यार्थ्यांना एखाद्या क्षेत्रात किंवा विषयात विषयाचा विशेष ओढा किंवा कल असतो, ती विशेष बाब म्हणजेच अभिरुची होय. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवा. आता अध्ययन आणि अध्यापनात अभिरुचीला अनन्य समानधारण स्थान दिलं आहे. ओके, बालकाची एखाद्या विषयात असणारी आवड म्हणजेच अभिरुची होय. पहा, एखाद्या मुलांना म्हणा, एखाद्या मुलींना एखाद्या विषयाची जर आवड असेल म्हणजेच त्याला काय म्हणायचं आहे, अभिरुची म्हणायचं आहे. ओके, उदाहरणार्थ त्यांना संगीतामध्ये आवड असेल, खेळामध्ये असेल, नृत्य, गायन इत्यादी वेगवेगळ्या विषयात त्यांची आवड म्हणजेच काय असणार आहे, अभिरुची. ओके, आता पुढे अभिरुची म्हणजे काय हे आपल्याला दिलेलं आहे. पहा, आता सुरुवातीला आपण समजून घेऊ की अभिरुची म्हणजे काय आहे. तर पहा, बालकाची एखाद्या विषयात, क्रियेत किंवा कार्यात असणारी आवड म्हणजे अभिरुची होय. आताच पाहिलं आपण. आता उदाहरणावरून समजून घेऊया. एखाद्या विद्यार्थ्याला गणिताच्या उदाहरणे सोडवण्याची आवड असते, म्हणजे गणिताची जी उदाहरणे आहे ती सोडवण्याची आवड असते, तर ती त्या गणिताविषयीची त्याची काय झाली तर एक अभिरुची होय. ओके, त्याची अभिरुची झाली, त्याची एक आवड झाली. ओके, गणिताची उदाहरण सोडवण्याची त्याला आवड आहे किंवा एखाद्या विषयाची, एखाद्याला ग्रंथ वाचण्याची, एखाद्याला कथा वाचण्याची आवड आहे, म्हणजेच त्याची काय त्या विषयाच्या संदर्भात त्याची काय एक अभिरुची आहे किंवा आवड आहे असं आपण म्हणू शकतो. <clears throat> ठीक आहे, आता आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे अभिरुची म्हणजेच आवड यांचं महत्त्व काय आहे. ठीक आहे, याचं यामध्ये महत्त्व काय आहे अभिरुची, याचे पॉईंट आहे मित्रांनो 4. हे प्रत्येक पॉईंट आपण उदाहरणासह या ठिकाणी समजून घेणार आहोत. पॉईंटच जर वाचले तर आपल्याला लक्षात येणार नाही किंवा नेमकं त्यांना काय सांगायचं ते आपल्याला कळणार नाही. त्यासाठी उदाहरणासह जर पॉईंट आपण बघितले तर या पॉईंटबद्दल आपल्याला थोडीशी आयडिया येईल, कल्पना येईल. ठीक आहे, आता पहिला पॉईंट असा आहे की अभिरुची ही एक अवधानाची गुरुकिल्ली आहे. आता हे आपल्याला अशा पद्धतीने लक्षात येणार नाही, मग आपल्याला उदाहरणासह पाहायचं आहे. ठीक आहे, पुढे बघायचंच आपल्याला. पहिली सुरुवातीला हे 4 पॉईंट कोणते आहे ते पाहून घेऊया, मग प्रत्येक पॉईंटचा आपण या ठिकाणी उदाहरणासह डिस्कशन करायचं आहे. अभिरुची अवधानास जन्म देते. त्याच्यानंतर आहे अभिरुची नैसर्गिक किंवा संपादित असते. <clears throat> अभिरुची ही नैसर्गिक किंवा संपादित असते, म्हणजे आपण त्याला चेंजेस करू शकतो. यश मिळत गेले तर अभिरुची वाढत जाते. पहा, यश जर मिळत गेले एखाद्या क्षेत्रात म्हणा किंवा एखादा आपण उदाहरण सोडवत असेल तर त्या उदाहरणामध्ये जर आपल्याला ते उदाहरण सोडवण्यामध्ये अडचण येत नसेल किंवा प्रत्येक उदाहरण सोडवताना करेक्ट जर उत्तर येत असेल तर त्या विषयाबद्दल आपली काय होते तर आवड निर्माण होते. ओके, हे महत्त्वाचे 4 पॉईंट होते. हे चारही पॉईंट आपण उदाहरणासह या ठिकाणी पाहणार आहोत. पहा, पहिले या ठिकाणी पहिला पॉईंट होता अभिरुची ही अभिरुचीचे इम्पॉर्टंट पॉईंट्सच बघत आहोत आपण. अभिरुची ही अवधानाची गुरुकिल्ली आहे असं या ठिकाणी पहिला पॉईंट होता. तर पहा, उदाहरणावरून जर विद्यार्थ्याला विज्ञान विषयात आवड असेल तर तो त्या वर्गात अधिक लक्ष देतो. पहा, अभिरुची ही अवधानाची गुरुकिल्ली आहे याचं उदाहरणावरून पहा किती सोपं झालं. जर विद्यार्थ्याला विज्ञान विषयात आवड असेल, म्हणजे त्याला जर विज्ञान विषयात आवड असेल तर तो त्या वर्गात अधिक लक्ष देतो, म्हणजे इतर मुलांपेक्षा जास्त लक्ष त्यांचा त्या वर्गामध्ये राहतो. ओके, म्हणजे त्या विषयाबद्दल त्याची काय आहे तर आवड आहे, म्हणून त्याचा लक्ष इतर विद्यार्थ्यांपेक्षा अधिक असतो. ओके, त्याच्यानंतर पुढचा पॉईंट होता पहा, अभिरुची अवधानास जन्म देते. ठीक आहे, अभिरुची अवधानास जन्म देते. आता उदाहरणावरून पहा आपल्याला लक्षात येईल की इतिहासात रस असणारा विद्यार्थी शिक्षक सांगत असलेली ऐतिहासिक घटना लक्षपूर्वक असतो.
ऐकतो. ओके, जे अभिरुची अवधानास जन्म देते याचा उदाहरणावरून पहा किती सोपं झालं ते, की इतिहासात रस म्हणजे इतिहासात ज्यांना आवड आहे असा विद्यार्थी शिक्षक सांगत असलेली जी ऐतिहासिक घटना आहे ते काय करतो तर लक्षपूर्वक ऐकतो. ओके, या ठिकाणी आपण 2 पॉईंट पाहिले. आता पुढचा पॉईंट आपल्याला पाहायचा आहे 3 नंबरचा पहा, 3 आणि 4 नंबरचे पॉईंट काय आहे पहा. अभिरुची नैसर्गिक किंवा संपादित असते, हे तिसरा पॉईंट आहे. आपण अभिरुची किंवा आवड यांची वैशिष्ट्ये पाहत आहोत. तर तिसरा पॉईंट होता पहा, अभिरुची ही नैसर्गिक किंवा संपादित असते. आपण म्हटलं की आवड ही नॅचरल किंवा आपण त्याला चेंजेस करू शकतो, बरोबर की नाही. आता उदाहरणावरून पहा, आपल्याला या ठिकाणी समजून जाईल की एखाद्या मुलाला नैसर्गिकरित्या चित्रकलेची आवड असते. नैसर्गिकरित्या म्हणजे काय, तर त्यांना आधीपासूनच न कोणी सांगता किंवा न प्रॅक्टिस करता त्यांना काय असते तर नैसर्गिकरित्या चित्रकलेची आवड असते. ओके, तर दुसऱ्याला शिक्षकांच्या प्रेरणेमुळे चित्रकलेतील रस निर्माण होते. आता पहा, एक नॅचरल चित्रकलेची आवड असणारा विद्यार्थी आहे आणि दुसरा त्याच्यामध्ये चेंजेस करून म्हणजे प्रेरणेमुळे, शिक्षकाच्या प्रेरणेमुळे त्याला चित्रकलेमध्ये रस निर्माण झाला, यालाच म्हणायचं आहे अभिरुची ही एक नैसर्गिक किंवा संपादित असते. ओके, लक्षात ठेवा, या ठिकाणी उदाहरणासह आपण बघत आहोत. त्याच्यानंतर चौथा पॉईंट होता की यश मिळत गेले तर अभिरुची वाढत जाते, म्हणजे आवड वाढत जाते त्या विषयाशी. उदाहरणावरून समजून घ्या, गणितात चांगले गुण मिळाल्यानंतर विद्यार्थ्याला गणिताची आणखी आवड वाढते. पहा, आता जर एखाद्या विषय यांना सोपं जात असेल, जसे की गणितामध्ये जर आपल्याला चांगले गुण मिळाले, चांगले मार्क्स मिळाले तर त्या विद्यार्थ्याची काय होते तर त्या गणितात आणखी आवड वाढते त्याच्यामुळे. ओके, तर यश मिळत गेले तर त्या विषयाची अभिरुची त्यांची वाढत जाते. ठीक आहे, आता आपण काय बघितलं तर अभिरुची किंवा आवड यांचे महत्त्व बघितले. तर आता आपल्याला पुढे काय पाहायचं आहे पहा, अभिरुची किंवा आवड यांची वैशिष्ट्ये पाहायचं आहे आपल्याला. ठीक आहे, काय तर अभिरुचीचे आवड यांनी त्यांचे बघायचं आहे वैशिष्ट्ये. ठीक आहे, याचे किती पॉईंट आहे, 5 पॉईंट आहे. प्रत्येक पॉईंटचा आपण या ठिकाणी उदाहरणासह पाहणार आहोत. ठीक आहे, आता पॉईंट जर बघितलं तर आपल्याला थोडंसं अवघड वाटेल, परंतु उदाहरणावरून हेच पॉईंट पहा किती सोपे होतात. व्यक्ती परत्वे अभिरुची भिन्न असते, म्हणजे काय, व्यक्तीनुसार वेगवेगळ्या व्यक्तींमध्ये त्यांची आवड वेगवेगळी असते, बरोबर की नाही. ठीक आहे, त्याच्यानंतर दुसरा पॉईंट, अभिरुची नैसर्गिक किंवा संपादित असते, हे आत्ताच आपण बघितलं, नॅचरल आणि मॉडिफिसिएबल. ओके, म्हणजे मॉडिफाय आपण म्हणजे चेंजेस आणू शकतो. ठीक आहे, त्याच्यानंतर अभिरुचीबाबत व्यक्ती भेद आढळतात. अभिरुचीबाबत व्यक्तीमध्ये भेद आढळतात, म्हणजे वेगवेगळ्या व्यक्तीत वेगवेगळी आवड असते, अभिरुची असते. ठीक आहे, त्याच्यानंतर अवधान व अभिरुची एका नाण्याच्या दोन बाजू आहेत, म्हणजे अभिरुची जी आहे आणि जी आवड आहे, अवधान आहे, ही एका नाण्याच्या दोन बाजू आहेत, म्हणजे विरुद्ध बाजू असं म्हणू शकतो. ठीक आहे, त्याच्यानंतर पाचवा पॉईंट, आवड आणि अभिरुची असेल तर कार्य आनंदाने होते. जर एखाद्या विषयात आवड किंवा अभिरुची असेल तर तो जो विषय आहे किंवा त्या विषयाचा अभ्यास आहे ते आपण आनंदाने करू शकतो. ओके, हे आपल्याला या ठिकाणी वैशिष्ट्य पाहायचं आहे. प्रत्येक पॉईंटचं आपण या ठिकाणी उदाहरण पाहणार आहोत. पहा, अभिरुची यांचे वैशिष्ट्ये, कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ इंटरेस्ट. ठीक आहे, एखाद्या विषयात इंटरेस्ट असेल तर आपली अभिरुची म्हणजेच आपल्याला त्याच्यामध्ये आवड निर्माण होते. ठीक आहे, आता पहा पहिला पॉईंट होता व्यक्तिपरत्वे अभिरुची भिन्न असते. उदाहरणावरून समजून घ्या, एका विद्यार्थ्याला संगीत आवडते तर दुसऱ्याला खेळ आवडते. म्हणजे काय झालं, व्यक्तिपरत्वे अभिरुची हे भिन्न असते. एका विद्यार्थ्याला जर संगीत आवडत असेल तर दुसऱ्याला खेळ आवडतो, म्हणजे हे काय झालं, भिन्न झालं. असंही असू शकतो, एखाद्याला स्पोर्ट आवडते, दुसऱ्याला वाचन आवडते, आहे की नाही. मग दोन्ही गुण एकामध्ये असतात, परंतु त्याच्यामध्ये थोडंसं तरी फरक असतोच. ओके, आता यांना संगीत आवडते, यांना पण संगीत आवडायला पाहिजे, आवडते, ठीक आहे, असे पण असू शकतात, परंतु त्याच्यामध्ये थोडंसं डिफरन्स असू शकते. ठीक आहे, त्याच्यानंतर दुसरा पॉईंट आहे अभिरुची नैसर्गिक किंवा संपादित असते. हे आपण आता पाहिलं, उदाहरणावरून बघूया. नृत्याची आवड नैसर्गिक असते तर काहींना नृत्य वर्गामुळे तयार होते. ओके, हे आताच आपण पाहिलं. आता पुढचे पॉईंट बघायचे आपल्याला, तिसरा आणि चौथा पहा. अभिरुचीबाबत व्यक्तिभेद आढळतात. आता पहा याच्यामध्ये उदाहरणावरून समजून घेऊया. एकाच विषयावर सर्व विद्यार्थ्यांची समान आवड नसते. म्हणजे एकाच विषयावर जसं एखाद्याला गणित विषय आवडत असेल तर सर्व विद्यार्थ्यांना गणितच आवडत असेल असे नाही. ठीक आहे, काहींना विज्ञान आवडते आणि काहींना मराठी, म्हणजे वेगवेगळ्या व्यक्तीनुसार वेगवेगळ्या विषयाची आवड या ठिकाणी असते. यालाच म्हणायचं आहे अभिरुचीबाबत व्यक्तिभेद आढळतात. ओके, वेगवेगळ्या व्यक्तींना, वेगवेगळ्या मुलांना म्हणू शकता तुम्ही, वेगवेगळा विषय आवडतो. त्याच्यानंतर चौथा पॉईंट, अवधान व अभिरुची एका नाण्याच्या दोन बाजू आहे. हे पाहिलं होतं आपण उदाहरणावरून पहा. म्हणजे विद्यार्थ्याला जो विषय आवडतो त्यात तो जास्त लक्ष देतो, आहे की नाही. या ठिकाणी एखाद्या विद्यार्थ्याला किंवा ज्या विद्यार्थ्याला एक जो विषय आवडतो तो त्या विषयामध्ये जास्त फोकस देऊन काय करतो, ऐकतो. ओके, त्याच्यानंतर पाचवा पॉईंट पहा काय दिलेला आहे, आवड अभिरुची असेल तर कार्य आनंदाने होते. पहा उदाहरणावरून समजून घेऊया. चित्रकला आवडणारा विद्यार्थी चित्र काढता थकत नाहीत, उलट त्यांना त्यांचा काय होतो, आनंद मिळतो. आवड आणि अभिरुची असेल तर कार्य आनंदाने होते. म्हणजे एखाद्याला चित्रकला आवडते, चित्र काढायचं आवडते, तर तो चित्र काढत असताना कधीही थकत नाहीत. या उलट त्यांचं काय होतं तर यामध्ये आवड निर्माण होते, त्याला आनंद मिळते. ठीक आहे, आता पहा पुढचा पॉईंट आपल्याला या ठिकाणी पाहायचा आहे, ते आहे अभिरुची म्हणजेच आवड. हा IMP point आहे, याच्यावरती प्रश्न परीक्षेला विचारलेले आहेत. अभिरुची किंवा आवड निर्माण करण्यासाठी शिक्षकांनी खालीलपैकी उपक्रम राबवावे. ओके, म्हणजे खालीलपैकी म्हणजे कोणकोणते उपक्रम शिक्षकांनी राबवायला पाहिजे विद्यार्थ्यांमध्ये विषयाची आवड किंवा अभिरुची निर्माण करण्यासाठी. तर आता पहा यामध्ये 6 पॉईंट आहे. 6 पॉईंट आपण उदाहरणासह पाहणार आहोत. अध्यापन प्रभावी व मनोरंजक करावे. अध्यापनाबरोबर सहली सहली हा उपक्रम घ्यावे. विषयाच्या संदर्भात प्रदर्शन सहलीचे आयोजन करणे. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट, यश मिळाल्यावर कौतुक किंवा बक्षीस द्यायला पाहिजे. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट, प्रत्यक्ष कृतीनियुक्त अवधानावर भर द्यावा. आणि त्याच्यानंतर शेवटचा पॉईंट आहे, विद्यार्थ्यांची इच्छा किंवा आवड, अभिरुची त्यांची जाणून घ्यावी. हे 6 पॉईंट आहे. शिक्षकांनी अशा पद्धतीने उपक्रम राबवायला पाहिजे. आपण उदाहरणावरून समजून घेऊया. पहा, अभिरुची निर्माण करण्यासाठी शिक्षकांनी करावयाचे उपक्रम म्हणजे ॲक्टिव्हिटीज बाय टीचर. पहा, पहिली ॲक्टिव्हिटीज आहे अध्यापन प्रभावी व मनोरंजक करावे. मग उदाहरणावरून समजून घेऊया. विज्ञान शिकवताना प्रयोग दाखवून शिकवायला पाहिजे. काय तर विज्ञान जेव्हा आपण एक शिकवत असतो तेव्हा ते प्रयोगातून शिकवायला पाहिजे, तर विद्यार्थ्यांना त्या विषयाची काय होते, आवड निर्माण होतो. प्रयोगावरून त्या विषयामध्ये किंवा त्या टॉपिकमध्ये त्याचं जास्त मन लागतो आणि तो म्हणजे समजून घ्यायला थोडंसं इझी जाईल. ठीक आहे. म्हणजे विज्ञान हा विषय प्रयोगातूनच शिकवायला पाहिजे. ठीक आहे. यामुळे काय होते तर अध्यापन हे जे आहे प्रभावी आणि मनोरंजक होते. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट 2 नंबरचा, अध्यापनाबरोबर सहलीने आहे उपक्रम घ्यावे. म्हणजे सहली हा एक उपक्रम घ्यावे म्हणजेच काय तर उदाहरणावरून समजून घ्या की गणिताच्या तासानंतर गणिताची कोडी स्पर्धा घेतल्यास त्यांचा काय होतो, रस वाढतो. पहा, गणिताच्या तासानंतर गणिताचे काय घ्यायला पाहिजे, गणित शब्दकोड घ्यायला पाहिजे. तेव्हा त्यामुळे काय होते तर त्यांच्यामध्ये रस वाढतो. स्पर्धा घेतल्याने त्या मुलांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये रस वाढतो. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट 3 नंबरचा पॉईंट पहा, विषयांच्या संदर्भात प्रदर्शन किंवा सहलीचे आयोजन करावे. पहा, विषयाच्या संदर्भात प्रदर्शन सहलीचे आयोजन करावे. उदाहरणावरून समजून घ्या. इतिहास शिकवताना ऐतिहासिक वस्तूंचे प्रदर्शन, म्हणजे इतिहास जेव्हा शिकवत असतो शिक्षक तेव्हा ऐतिहासिक वस्तूंचे प्रदर्शन किंवा किल्ल्याची सहल हे आयोजित करणे महत्त्वाचं आहे. ठीक आहे. पहा, याच्यामध्ये किल्ल्यांची सहल जर गेली तर तो जो इव्हेंट आहे तो विद्यार्थ्यांमध्ये काय असतो तर ते लक्षात राहतो. ओके. मग त्याच्यावरून त्यांना ऐतिहासिक वस्तूबद्दल माहिती मिळते, तिथलची त्या किल्ल्याचा इतिहास त्यांना थोडंसं जास्त लक्षात राहतो. ठीक आहे. त्याच्यानंतर चौथा पॉईंट असा आहे, यश मिळाल्यावर कौतुक किंवा बक्षीस द्यावे. आता पहा, उदाहरणावरून निबंध स्पर्धेत विजेत्याला बक्षीस देणे म्हणजेच त्याची लेखनात अभिरुची वाढवणे होय. आता पहा, यश मिळाल्यावर उदाहरणावरून आपल्याला पटकन लक्षात येते. पहा, निबंध स्पर्धेत विजेत्याला बक्षीस देणे म्हणजे एखाद्या विषयावरती निबंध घेतली आणि त्या निबंधामध्ये जर आपण बक्षीस दिलं तर त्याची काय, त्या विद्यार्थ्याची पहा प्रोग्रेस कशामध्ये होते तर लेखनामध्ये त्याची काय होते तर अभिरुची वाढते. म्हणजे त्यांचा लेखन हा काय होतो तर डेव्हलप होतो. ओके. त्याच्यामध्ये त्याची लेखनामध्ये त्याची आवड निर्माण होते. ठीक आहे. त्याच्यानंतर पाचवा पॉईंट पहा, प्रत्यक्ष क्रियायुक्त अवधानावर भर द्यावा. आता प्रत्यक्ष क्रियायुक्त अवधानावर भर द्यावा हे पॉईंट आहे, उदाहरणावरून समजून घेऊया. विज्ञान शिकवताना प्रयोग स्वतः विद्यार्थ्यांकडून करून घेणे, म्हणजे विज्ञान जेव्हा आपण शिकवत असतो किंवा शिक्षक शिकवत असतात तेव्हा तो जो प्रयोग आहे तो स्वतः विद्यार्थ्यांकडून करून घ्यायला पाहिजे. म्हणजे त्या कृतीतून त्यांना काय होते तर ते प्रयोग अधिक त्यांच्या लक्षात राहतो. ओके. त्याच्यानंतर सहावा पॉईंट समजून घ्या, विद्यार्थ्यांची इच्छा, आवड, अभिरुची जाणून घ्यायला पाहिजे. हे अतिशय महत्त्वाचं पॉईंट आहे. उदाहरणवरून समजून घ्या. वर्गात तुम्हाला कोणता विषय सर्वाधिक आवडतो? वर्गात तुम्हाला कोणता विषय सर्वाधिक आवडतो असा सर्वे घेऊन विद्यार्थ्यांना अभिरुची त्यांची काय, विद्यार्थ्यांची अभिरुची समजून घ्यायला पाहिजे. ओके, अशा पद्धतीने आपण 6 पॉईंट पाहिले. अभिरुची आणि कल याच्या बाहेरचे प्रश्न तर येणारच नाही. ठीक आहे, हे एवढेच पॉईंट महत्त्वाचे आहे आणि हे पॉईंट समजून घ्या, वाटलं तर वहीमध्ये लिहून घ्या मित्रांनो. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला हे पॉईंट आणि उदाहरण यावरून तुमचं कल आणि आवड यावरती जर प्रश्न परीक्षेला विचारले तर मार्क कमी पडणारच नाही. ठीक आहे, 100% तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर देता येईल. ठीक आहे, तर आता आपण या ठिकाणी अभिरुची आणि कल व आवड यावरती मागील पेपरला विचारलेले 15 प्रश्न या ठिकाणी पाहणार आहोत. हे प्रश्न IMP आहे आणि इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, आता पुढचे 15 प्रश्न पाहण्याआधी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे. म्हणजेच जेव्हा आपण व्हिडिओज आपल्या या चॅनलवरती अपलोड करेल तेव्हा लगेच तुम्हाला त्या व्हिडिओची काय मिळून जाईल, नोटिफिकेशन मिळून जाईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन म्हणजेच अशा पद्धतीने पहा घंटीचा जो बटन आहे त्याला पण ऑन करायचा आहे. ठीक आहे, आणि तुम्हाला जर या क्लासेसची PDF हवी असेल तर आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये PDF टाकलेली आहेत. तुम्ही टेलिग्राम ग्रुप आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून जॉईन करू शकता. ओके, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. ठीक आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे मित्रांनो. डेली बेसिसवरती आपण आपल्या या चॅनलवरती व्हिडिओज अपलोड करत आहोत. यापूर्वी जवळपास 15 व्हिडिओज आपण मानसशास्त्र या विषयावरती बनवलेले आहे आणि आपल्या या चॅनलमध्ये अवेलेबल आहे. तुम्ही अशा पद्धतीने व्हिडिओ या फोल्डरमध्ये जाऊन बघू शकता की किती व्हिडिओज आपण मानसशास्त्र या विषयावरती अपलोड केलेले आहे. दररोज 30 प्रश्नांचा सराव आपण करत आहोत. ठीक आहे, ते पण व्हिडिओज तुम्हाला पाहायचे आहे. सर्व प्रश्न महत्त्वाचेच आहे. ठीक आहे, बघूया प्रश्न कशा पद्धतीने आपल्याला विचारलेले आहे कल आणि आवड यावरती. ठीक आहे, पहिलाच प्रश्न पहा, 2013 पेपर 2 मध्ये विचारलं होतं. पहा, खालीलपैकी अवधानाला नियंत्रित करणारा बाह्य घटक कोणता? पहा, या ठिकाणी अवधानाला नियंत्रित करणारा बाह्य घटक विचारलं. किती सोपा प्रश्न आहे. पहा, या प्रश्नाचं उत्तर पर्याय डी परिवर्तन आहे. ठीक आहे, अवधानाला नियंत्रित करणारा बाह्य घटक म्हणते, नियंत्रित करणारा बाह्य घटक म्हणजे कोणता आहे तर परिवर्तन. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये पहा, या ठिकाणी आपल्याला दुसरा प्रश्न पाहायचा आहे. प्रश्न दुसरा पहा, खालील दिलेल्या अभिरुची विषयक विधानांमध्ये कोणते विधान योग्य नाही? प्रश्न असा केलेला आहे, कोणतं विधान योग्य नाही म्हणजे निगेटिव्ह प्रश्न, चुकीचा प्रश्न आपल्याला चुकीचा पर्याय या ठिकाणी ओळखायचा आहे. 2016 पेपर 2 मध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. काय असेल मग या प्रश्नाचं उत्तर? पर्याय डी, अभिरुची ही अवधानाचे व्यक्त स्वरूप आहे. हे चुकीचा पर्याय आहे आणि जो चुकीचा पर्याय आहे तोच आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, मग बाकीचे जे ऑप्शन आहे पहा, अभिरुचीच्या बाबतीत खूप व्यक्तिभेद आढळतात, हा पॉईंट आपण बघितला की नाही?
बघितलं आत्ताच अभिरुची किंवा आवड यांच्या वैशिष्ट्यामध्ये बघितलेलं आहे, बरोबर. त्याच्यानंतर अनेक गोष्टीबद्दल आपली अभिरुची संपादित असते. आत्ताच मी तुम्हाला सांगितलं होतं, या आधीच आपण बघितले, संपादित असते, नॅचरल म्हणजे नैसर्गिक किंवा संपादित असते. ही अनेक गोष्टीबद्दल आपली अभिरुची ही कशी असते, नैसर्गिक किंवा संपादित असते. आत्ताच बघितलं होतं. पहा किती महत्त्वाचे आपण या ठिकाणी बघितलेले आहे पण, ठीक आहे. त्याच्यानंतर तिसरा, आपल्या मनात अभिरुची असेल तर विषयाकडे आपले अवधान वळते. हे पण पॉईंट आपण बघितलं. कशामध्ये, तर अभिरुचीचे जे काही महत्त्व आहे त्याच्यामध्ये आपण बघितलेले आहे, ठीक आहे. तर आता या ठिकाणी आपल्याला पर्याय डी मध्ये उत्तर मिळालेला आहे. त्याच्यानंतर प्रश्न तिसरा पाहूया. पहा काय दिलेला आहे, अवधान केंद्रीयकरण करण्यास अभिरुची महत्त्वाची भूमिका बजावते. यासाठी खालीलपैकी कोणते विधान समर्थन करत नाही, म्हणजेच चुकीचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. कोणतं विधान समर्थन करत नाही, 2017च्या TET पेपरमध्ये पेपर 1 मध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. आता या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ए, अभिरुची ही नैसर्गिक व संपादित नसते. आपल्याला विचारलं चुकीचा पर्याय, मग आत्ताच आपण या ठिकाणी बघितलं की अभिरुची ही नैसर्गिक व संपादित असते असा पाहिजे होता, नसते हे चुकीचं आहे. जे चुकीचा पर्याय आहे तेच आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. समजलं आता सर्वांना. आता याच्यानंतर जे जर पर्याय बघितले आपण, हे सर्व पॉईंट आपण यापूर्वी डिस्कस केलेले आहेत, ठीक आहे. अध्ययनार्थाला यश मिळत गेले तर अभिरुची निर्माण होते. हे पहा, हे आपण आत्ताच या ठिकाणी पॉईंट बघितलं होतं. विद्यार्थ्यांना किंवा एखाद्याला यश मिळत गेले तर त्याची अभिरुची ही काय होते, वाढत जाते. हे पॉईंट आपण आत्ताच पाहिलं. त्याच्यानंतर शिक्षकाच्या व्यक्तिमत्वाचा अभिरुची निर्माण करण्यावर होते. म्हणजे शिक्षकाचं जे आहे व्यक्तिमत्वाचे अभिरुची निर्माण करण्यावर होते. हे शिक्षकांबद्दल शिक्षकांनी कोणत्या उपाययोजना आखायला पाहिजे हे आपण या पॉईंटमध्ये डिस्कस केलेलं आहे. विविध उपक्रमाचा उपयोग केल्यास मुलांमध्ये अभिरुची निर्माण होऊन त्यामध्ये अवधान शिक्षणाकडे खेचले जाते. हा पण पॉईंट आपण बघितलेला आहे, ठीक आहे. त्यासाठी ते जेवढे काही मी पॉईंट दिलेले आहे ते सर्व पॉईंट तुम्ही उदाहरणासह लिहून ठेवायचा आहे, ठीक आहे. आता याच्यानंतर चौथा प्रश्न, प्रश्न चौथा पहा काय दिलेला आहे. अवधान नियंत्रित करणाऱ्या बाबतीमध्ये बाह्य घटक कोणता आहे? अवधान जे आहे ते नियंत्रित करणाऱ्या बाबींमध्ये बाह्य घटक कोणता आहे? 2014च्या TET paper 2 मध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय डी, आवर्तने. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न पाचवा पहा, अवधान म्हणजे काय? काय विचारलेलं आहे, अवधान म्हणजे काय? तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय सी, मन एका गोष्टीकडे केंद्रित करणे म्हणजेच काय आहे, अवधान होय. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. अवधान म्हणजे मन एका विशिष्ट गोष्टीवर केंद्रित करणे. त्याच्यानंतर 6 नंबरचा प्रश्न, प्रश्न पहा, खालीलपैकी अवधानाला बाह्य घटक कोणता, म्हणजे अवधानाचा जो आहे बाह्य घटक कोणता असा प्रश्न केलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय बी, परिवर्तन. हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. पहा या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, बाह्य घटक म्हणजे बाहेरील बदल. बाह्य घटक म्हणजे जे बाहेरील बदल आहे, जसे की प्रकाश, आवाज, हालचाल, हे अवधानाला काय करतात तर आकर्षित करतात, ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न सातवा पहा काय दिलेला आहे, अभिरुची म्हणजे काय?
हे आपण आत्ताच पाहिलं. अभिरुची म्हणजे काय? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय बी, एखाद्या विषयात असलेली आवड म्हणजेच अभिरुची होय. ओके, एखाद्या विषयात एखाद्या घटकात म्हणू शकतो. अभिरुची म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला एखाद्या कार्याबद्दलची आवड किंवा रस म्हणजेच काय आहे तर अभिरुची होय. ठीक आहे, त्याच्यानंतर प्रश्न आठवा पहा काय दिलेला आहे की अभिरुची वाढवण्यासाठी सर्वात महत्त्वाचा घटक कोणता? म्हणजे अभिरुची जर वाढवायची असेल तर त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा घटक कोणता आहे? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय सी, यश. यश जर मिळत गेलं तर त्या विषयात, म्हणजे एखाद्या विषयात जर यश मिळत गेलं तर आपल्याला त्या विषयाची काय होते तर आवड निर्माण होत जाते. ठीक आहे, त्यासाठी आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी. लक्षात ठेवा, विद्यार्थ्याला जेव्हा कार्यात यश मिळते तेव्हा त्या कार्याची त्याला अभिरुची, त्याची अभिरुची वाढत जाते. त्याच्यानंतर प्रश्न 9वा पहा, अवधान व अभिरुची यांचा परस्पर संबंध कसा आहे? म्हणजे अवधान व अभिरुची यांचा जो संबंध आहे तो कशा पद्धतीचा आहे, परस्पर संबंध? तर आपल्याला या ठिकाणी काय पाहायला मिळतो, पर्याय बी मध्ये दोन्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. पहा, हे आपण या ठिकाणी डिस्कस केलेलं आहे, ऑलरेडी आपण बघितलेलं आहे. काय आहे तर या प्रश्नाचं उत्तर एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, अवधान आणि अभिरुची हे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, जिथे आवड तिथे अवधान आपोआप केंद्रित होते. प्रश्न नंबर 10 पहा, अवधानाच्या प्रकारांमध्ये कोणता प्रकार येतो? अवधानाच्या प्रकारामध्ये कोणता प्रकार येतो? तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय अ, स्वेच्छ अवधान. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये पहा, जेव्हा विद्यार्थी स्वतःहून लक्ष केंद्रित करतो तेव्हा त्याला स्वेच्छ अवधान असे म्हणतात. जेव्हा विद्यार्थी हे स्वतःहून लक्ष केंद्रित करतो तेव्हा त्याला स्वेच्छ अवधान असे म्हणतात. लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न 11वा पहा, अभिरुची नैसर्गिक आणि संपादित हे दोन्ही असते, याचा अर्थ काय आहे? आपण हे पण बघितलेलं आहे. ठीक आहे, आधी हे पण बघितलेलं आहे. अभिरुची आणि हे जे आहे हे नैसर्गिक आणि संपादित असते, हे दोन्ही असते, याचा अर्थ काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय बी, शिक्षक निर्माण करू शकतो. हे जे आहे नैसर्गिक, संपादित म्हणजे तर शिक्षक ते निर्माण करू शकतो आणि नैसर्गिक म्हणजे त्यांना आधीपासूनच त्या विषयाची म्हणा किंवा त्या चित्रकला जर विषय घेतला तर त्याची आवड आहे, एखाद्या कलेची आवड आहे. ठीक आहे, आता बघा, काही अभिरुची हे जन्मतः असते, म्हणजे जन्मतः असते, काही अभिरुची ही जन्मतः असते आणि काही शिक्षकांच्या प्रयत्नाने ते विकसित होते. ठीक आहे, म्हणजे विकसित केलेली असते. ठीक आहे, काही अभिरुची, जसे की आपण एखाद्या विषयामध्ये आवड, आपल्याला एखाद्या विषयाची आवड असते, जसे की गणिताची आवड आहे, मग ते आपोआप जन्मतः असते कधी गणिताची आवड नाही, तर ते शिक्षकाच्या प्रयत्नाने विकसित केलेली आवड आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न 12वा पहा, खालीलपैकी कोणता घटक अवधान वाढवतो? म्हणजे खालीलपैकी जी कोणता घटक आहे जो अवधान वाढवतो? तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय सी, शिक्षकाच्या आकर्षक स्वभावामुळे. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये पहा, शिक्षकाचे व्यक्तिमत्व, बोलण्याची शैली, शिक्षकाचे व्यक्तिमत्व, बोलण्याची शैली, उदाहरणे अवधान यामुळे काय होतात तर वाढतात. ठीक आहे, विद्यार्थ्यांची जी अवधान आहे याच्यामुळे काय होते, वाढते. ओके, कशामुळे तर त्यांच्या व्यक्तिमत्व आणि बोलण्याच्या शैलीमुळे, शिकवण्याच्या शैलीमुळे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न 13वा पहा, अवधान व अभिरुची निर्माण करण्यासाठी शिक्षकाने काय करायला पाहिजे?
अवधान आणि अभिरुची हे निर्माण करण्यासाठी शिक्षकांनी काय करायला पाहिजे? तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय सी, विविध उपक्रमाचा वापर करायला पाहिजे. विविध उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांमध्ये त्या विषयाची काय होते, अभिरुची वाढते. किंवा जशी की उदाहरणार्थ जर बघितलं तर शैक्षणिक सहली, प्रात्यक्षिक स्पर्धा यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आवड निर्माण होते, त्यांची आवड वाढते. ठीक आहे, आवड निर्माण होते असं म्हणू शकतो आपण. त्याच्यानंतर प्रश्न 14वा, अवधान नियंत्रित करणारा आंतरिक घटक कोणता आहे? म्हणजे इंट्रिन्सिक घटक आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे आवड निर्माण करण्यासाठी. तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय सी, गरज. ठीक आहे, ज्यांना गरज आहे, जर आपल्याला एखाद्या घटकाची एखाद्या विषयाची गरज असेल तर आपण त्याच्यावरती लक्ष केंद्रित करून ते पूर्ण करायचा प्रयत्न करतो. ठीक आहे, त्यामुळे काय होते तर आवड निर्माण होते. पहा, विद्यार्थ्याचा आतून निर्माण होणाऱ्या गरजा, ओके, भावना, उद्दिष्टे हे आंतरिक घटक आहेत. ठीक आहे, यामुळे काय होते तर त्यांची इंट्रेन्सिक मोटिवेशन म्हणजे इंट्रेन्सिक जी गरज आहे, आतून जी गरज आहे ती त्याच्यामुळे वाढ होते. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, अभिरुची व अवधानाच्या दृष्टिकोनातून प्रभावी अध्यापन कसे असावे? या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय बी, प्रभावी व मनोरंजक. या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये पॉईंट आपल्याला क्लिअर करायचा आहे. प्रभावी व मनोरंजक अध्यापनामुळे विद्यार्थ्याची अभिरुची किंवा आवड ही जागरूक होते आणि अवधान यामुळे काय होते तर टिकवते. ठीक आहे, अशा पद्धतीने 15 प्रश्न आपल्याला मागील पेपरला विचारलेले बघितलेले आहेत स्पष्टीकरणासह. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. सोबतच तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच बेल आयकॉनवरती पण प्रेस करायचं आहे, म्हणजे जेव्हा आपण व्हिडिओज अपलोड करेल तेव्हा लगेच तुम्हाला त्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळून जाईल. ठीक आहे, आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. अशाच पद्धतीने दररोज आपल्याला या चॅनलवरती शिकायला मिळत आहेत मित्रांनो. ठीक आहे, आता पुढच्या सेशनमध्ये आपण दुसरा एक आणखी टॉपिक घेऊन येऊया. अशाच पद्धतीने आपण त्याचं स्पष्टीकरण बघूया. आपण थेरॉटिकल या ठिकाणी पाहायचं आहे, त्याच्यानंतर त्याच थेरॉटिकलवरती त्याच टॉपिकवरती विचारलेले प्रश्न पण आपण या ठिकाणी बघूया. ठीक आहे, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. Thank you so much.